काय होतास तू, काय झालास तू, अरे सांग तर काय झाला? KFC ला
बांगडा.
बरोबर. काय होण्याच्या बाहेर
तेवढे पैसे जमा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनल आगरी ट्रेकर्स मध्ये. तर मित्रांनो, तुम्ही वाढदिवसाचा माझा व्हिडिओ बघितलाच असेल. मी दुर्गाडी किल्ल्यावर गेलेलो आणि ऍक्च्युली तो व्हिडिओ मी कंटिन्यू करणार होतो, कारण की आशिष तुम्हाला सांगितलेलं जसं मी की आशिषला भेटायला जाणार आहे. पण आशिषच्या घरी येऊन आम्ही मित्र भेटलो की खूप एन्जॉयमेंट करतो, म्हणून तो किल्ल्याचा व्हिडिओ होता म्हणून तो आम्ही सेपरेट बनवला आणि हा व्हिडिओ सेपरेट बनवतोय. आणि मी संध्याकाळपासून म्हणजे एक 4 वाजल्यापासून आशिषच्याच घरी थांबलोय, कारण की प्रत्येक वाढदिवसाला आशिष माझ्यासोबत असायचा. पण आशिषचा थोडा ऍक्सिडेंट झाल्यामुळे त्याच्या पायावर आणि हातावर लागलाय, फ्रॅक्चर झालाय पूर्ण. सो आता तो बेड रेस्टवर आहे, म्हणून त्याला मी भेटायला आलो. तर त्याच्यासोबतच आपल्या ग्रुपचे अजून मेंबर आले, तर तुम्हाला मेंबर दाखवतो सर्व मी. तर आहे मी आणि बर्थडे, सो थोडा सेलिब्रेशन होणार आहे म्हणून जरा तयारी केली. आणि बाकीचे मेंबर दाखवतो तुम्हाला. हा आहे आपला विकास दादा. विकास दादा, माझ्या वाढदिवसाबद्दल तू आलास इथं एवढ्या लांब, म्हणून तुझे खूप खूप आभार.
हो, thank you.
आणि हाच तो आशिष, मी ज्याचा बोललो पायाचं ऑपरेशन झालं, त्याच्या तिथं पण रॉड टाकलंय, इथं पण रॉड टाकलंय. आणि हा आपला गण्या भाऊ आणि हा राहुल भाऊ, हा दिव्यावरून आलाय, हा आलाय कोलेगाववरून स्पेशली. आणि आशिषच्या बायकोने म्हणजे वहिनीने आमच्यासाठी स्पेशल चाय बनवलेला आणि कप संपला <laughs> आणि गण्याचा पण कप संपलेला आहे, तरी स्टाईल म्हणून निसा पकडून ठेवलाय त्याने. चालेल चालेल. आणि राहुल भाऊ, <clears throat> Rahul भाई काय बोलतो तू?
बरं, हॅपी बर्थडे बाबा.
संध्याकाळपासून माझ्या जोडीला आहे. हा धन्यवाद धन्यवाद. आणि आशिष बद्दल काय बोलशील दोन शब्द?
आमचा मित्र सध्या बेडरेस्ट झालेला आहे, बघू शकता त्याचा तरी तो मोबाईल चालवत आहे. हात पाय त्याचे फ्रॅक्चर, त्याला खूप त्रास येतोय.
मोबाईलच एक सहारा आहे, टाइमपास करायला मोबाईलच सहारा आहे. तुम्ही येता ते एक बरं वाटतं जरा, नाही तर मग दिवसभर झोपून राहायचं आणि मोबाईल बघायचं, दुसरं काय
म्हणून तुला आमच्यासारखे एवढे चांगले चांगले मित्र आहेत त्याचे आम्ही सांगतो याला कंटिन्युअसली की बाबा गाडी हलू चालवत जा, तरी भाई रायडर बनायला जातो. आणि एकदाशी रायडर बनून त्यांनी त्याचा वाटोला लावून घेतलेला आहे शेवटी 2 महिन्याचा.
नाही. पण आता ड्यूक 390 घ्यायची आहे.
काय बोलतो पप्पा 390 रुपये पण नाही देणार तुला, लक्षात ठेव.
ड्यूक 390.
देतील. गणेश तुला काय वाटतं?
देखील लाडाचा पोरगा आहे, नवसाचा पोरगा आहे तो.
हा नवसाचा आहे तू? नवसाचा पोरगा असा असेल तर आपण नवस मागू नये. काय वाटतं तुला? एवढा पप्पा सांगतात तुला की गाडी फास्ट चालवू नको, तरी का फास्ट चालवली तू?
फास्ट नाही चालवली बाबा, कसं काय झालं मला,
आशिष तुझा एक एक्सपिरियन्स सांग की तू गाडी अशीच फास्ट चालवून तुझा असा ऍक्सिडेंट झाला.
मी एवढा फास्ट नव्हतो, पण मग काय माहित कसं काय झालं, काय झालं मला माहित नाही. ते माझ्यासोबत
हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला एवढंच सांगतो, हा आमचा विकास भाऊ, याला फक्त एवढं विचारा, तू आशिषला बघायला हॉस्पिटलला का नाही आला?
म्हणून तो हा
तो तुम्हाला उत्तर देईल त्याचं. त्याचं असं म्हणणं आहे, हा आशिष कमीत कमी महिन्यातनं 3 ते 4 वेळा बोलतो पडतो बाईकवरनं, लागतं त्याला, बोलतो आम्ही कामधंदे सोडून बोलतो बघायला यायचं का? हे याचं म्हणणं आहे. हे बरोबर आहे, चुकीचं नाही.
हा थांब थांब, आपण त्याला तुम्ही प्रश्न विचारलाय.
कारण हा माणूस आमचा ऐकत नाही, आम्हाला शिव्या घालतो. त्याला आम्ही हजार वेळा सांगितलं गाडी स्लो चालवत जा. त्या दिवशी त्याचा सासरा आलता, त्याच्या समोर पण मी बोललो तर मला रागाने बघायला लागला तो. काय आता यांना किती समजवायचं? त्याच्यामुळे ते बोलतो ना आपण, आई वडिलांनी कंटाळलेला आहे तो, जन्माला येऊन चुकून त्या झालेला आहे
थांब थांब तू
हे चुप रे, काय पण बोल, माझ्या वडिलांना सापा पडला.
तो.
कट कट, ये कट की जाए, ये कट हो रहा है.
Cut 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 cut. काय होतास तू, काय झालास तू, अरे वेड्या असा कसा पडलास तू.
जिंदगी ये रख के आओ, ये रख के आओ.
पण आशिष तुम्ही घर जाम भारी बनवलाय भाई. आशिषचा जो ब्लॉग टाकलेला ना आपण घराचा, त्याला किती रे आशिष? आशिष किती व्ह्यू आले?
1600 काय?
1600 नाही, 1700 की 1800 व्ह्यू झाले त्याच्यासाठी. पण तुम्हाला बोललेला की 1K जरी गेले ना तरी मी तुला 5000 रुपये देईन, पण त्यांनी एक शब्द पण नाही काढला. नंतर का बाबा नयन
5000 कशाला? माझा चॅनल आहे, मी कशाला 5000 देऊ?
ते पण आहे, त्या बिचाराचं पण चॅनल आहे. तर विकास भावा, तुला एक मेन प्रश्न आहे, जनता सब पूछ रही है, म्हणजे पब्लिक विचारते आपली सर्व, की तू खरा मित्र असून आशिषला भेटायला का नाही गेलास?
लंगोटी यार.
लंगोटी यार वरतून हॅशटॅग लंगोटी यार टाकतो
आम्ही एका बेंचवर, आम्ही तिघ जण एका बेंचवर बसायचो.
आणि तू या दोघांची वाट लावायचा, बरोबर
शिशुवर बसून आम्ही एकत्र होतो, तरी हा बघायला नाही गेला हॉस्पिटलमध्ये.
का? तुझ्याकडे रिझन काय?
बघायला का नाही गेलो, बघायला का नाही गेलो याचे रिझन फक्त एकच आहे की हा आशिष.
जोरात काका, जोरात बोला.
तिकीट काढायला पैसे
<laughs> बरोबर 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 बोललो.
मला फुकट विकासला फुकट जायची सवय कुठे पण.
आई शपथ.
आता इज्जत नको ठेवू, आता याची इज्जत नको ठेवू, आता तुझी इज्जत काढली, आता याची इज्जत
ये ब्लॉग मध्ये, ये ब्लॉग मध्ये बोलला, बोलला.
हा बोल, आता होत
नको ठेवू, आता होऊन जाऊ दे.
पैशावर आला ते पण तिकीट रेल्वे
बोल, पैसा आला तिकीट
बोल, मी पण तुला लगेच येतो.
10 रुपये तिकीट,
तिकीट.
कारण मित्रांनो
10 रुपये तिकीट वर आला तो.
हा
फक्त एकच रिझन बघायचं की याची लायकी नाही बघण्याची पण, कारण हा महिन्यातून 3 ते 2 वेळा पडतो हा, आणि याला घरचे सुद्धा वैतागलेले आहेत.
हा का
स्वतः त्याची आई, स्वतः भाऊ सुद्धा वैतागलेला आहे त्याला, ते पण वैतागलेले.
बोल.
आम्ही तर दूरचे येत मित्रांनो, त्याच्या घरचे सुद्धा.
पण तू बघायला काय नाही गेला? तो कसा म्हणत होते, तू बघायला काय नाही गेला?
मी बघायला एवढंच रिझन,
माझे पाय बरोबर नाही, लाभ घातला.
का पण, का पण? ऐ ऐ, तो बघायला नाही गेला, तो ठीक आहे, तो बरा नव्हता त्याला, पण तू बघायला का नाही गेला?
त्याला ऑफिसची कामं होती, ते कामं धंदे जाऊन.
कोणला ऑफिसची कामं होती?
कामा नाही होती ऑफिसची.
हो नाही, हो बोल ना, ऑफिसची कामं.
माझा
दे दबाशा, दबाशा दे, दबाशा दे, दबाशा दे. मित्राला बघायला नाही गेला.
Oh my God.
ए, हळू, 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 हळू.
ओम बगडी.
अरे बाबा,
अरे कसं मारतोय
लंगडा बघ, हे लंगडा बघ, तो लंगडा पण
ए,
भाई तो
मारायला आलता चिंगा,
हा पण मारायला उठला.
चिंगा, तो असा नाही, तो पण असा असा होता, तो असा मारायला गेला तुला.
लंगडा पण मारायला उठला, विचार कर.
त्याचा बघ त्याचा किती आराम.
भाई विकास तर गेला पळून, पण अशीची अशी हालत झाले ना, मला बरोबर नाही वाटत आहे. तर त्याच्यासाठी काय ना काय करायला लागेल, कारण की किती पण गोळ्या औषध करा, जालिम भगत तर करायलाच लागतं आपल्याला. काय बोललो राहुल?
हा बरोबर.
मग तुझ्याकडे आहे का कोणी जालिम भगत?
हो आहे एक जण माझ्याकडे, आज करू याला.
जा मग घेऊन ये, जा घेऊन ये.
मग मी घेऊन येतो.
हा घेऊन ये.
चल तू पण चल माझ्या मदतीला.
चल.
याचा आज आपण पाय बरा करूनच राहू कायमचा.
हा एक तर कायमचा मोडू, नाही तर कायमचा बरा करू.
हा
अरे बाबा लुंगीवाले बाबा, लड्डू मुत्यान अवतार घेईन संसार देवर, लड्डू मुत्यान अवतार घेईन.
आणि तिकडे पण
लड्डू मुत्ते बाबा, लड्डू मुत्ते बाबा की, लड्डू मुत्ते बाबा की.
जय जय हो.
आता बाबाला द्या डोसा. काय झालं रे गाण्या? अरे सांग तर काय झाला? बाई हो गाण्या आहे ना, ऐसा नुसतंच हसत असतो, त्याला नुसतंच हसायला येतं नुसतंच.
मेंबर ना हसायचा.
नाही नाही,
आपण
नाही का रे रडतो काय ना सांगत
तुझ्याने हसलं की सगळं.
भाई सस्पेन्स है, सस्पेन्स है, ये हमें भी नहीं मालूम था.
सस्पेन्स. ए गाण्या हसून घे एकदाशी, मग नंतर आपले व्ह्युअर्स तेवढा टाइम नाही आपल्याकडे.
डोळ्यातलं पाणी आलं माझ्या.
हा आला आला आला.
मला हसायला या गोष्टी झालं. चिंगाला तर डायरेक्ट.
आशीच्या पायावर टाकायला पाहिजे होता नाही का? तर गाईज आता थोडासा ब्रेक घेतो आम्ही, थोडा थोडा आपला सेलिब्रेशन होईल. छोटासा सेलिब्रेशन मी करणार नव्हतो, पण राहुल भाऊ, आशिष आणि विकास हे दरवेळी केक घेऊन येतात, त्यांच्या आग्रहा खातर आम्ही आज सेलिब्रेशन करणार आहोत.
Happy Diwali, happy Diwali, happy.
आई सोबत बर्फ पण फ्री का रे केक सोबत?
हा बर्फ पण आणला.
आता आमचा एक मित्र बेडवरती आहे, त्याच्यामुळे काय आम्ही बाहेर वाढदिवस साजरा करत नाही नयन भाऊचा.
भाई त्याच्यासाठी आज खास करून आम्ही 4 वाजल्यापासून आलोय, पण त्यांनी एक शब्दात पण आम्हाला विचारलं नाही की बाबा तू घरी जेवतो का, की जेवायला
हो हो,
आपण ना
बनवू का तुला.
आम्ही दुपारपासून उपाशी आहे, पण हा असं नाही बोला की रात्री तुम्ही इथं जेवायला थांबा म्हणून.
यांना लागतं चिकन मटन, यांना लागतं चिकन मटन. आता मी
आम्ही 3 वाजल्यापासून इथं थांबलेलो आहे, पण एकदा पण हा बोलला नाही असं.
नाही ते
आला 9 वाजता, 9 वाजता आला आणि 3 वाजता आला, काय लाज वाटते लाज.
9 वाजता नाही. अरे तुला लाज वाटली आधी. एकदा बोलायला तरी तू बोलायचं तरी बाबा जेवून जावा आम्ही.
मी आज सोमवारी, सोमवारी विचारत नसतो आम्ही जेवण.
ये आम्ही केक खोललाय.
हा केक खोलायला
हे बघा आता केक, भाऊ नयन भाऊचा केक बघा तुम्ही.
नाही. आणि इकडे दाखव जरा, इकडे दाखव जरा गणेश. आणि हा केक मी एकटा नाही कापणार आहे, राहुल पण आहे माझ्यासोबत, कारण की राहुलच्या वाढदिवसाला पण आशिष नव्हता, त्याच्यामुळे आम्ही दोघं मिळून
ये
हा
केक कापणार आहोत.
हा
केक काप.
Happy Birthday
वा, आता पार्टी भेटणार.
आता पार्टी भेटणार, सगळं भेटणार, फक्त आशिष कधी बरा होतो काय माहिती, पण शनिवारी नक्की आम्ही इथं फुल
ऍक्च्युली
आता पार्टी भेटणार.
एन्जॉयमेंट करणार आहे.
नाही, थांब ना. ऍक्च्युली काय माहितीये का, एक केकचं सांगणार ना फक्त हा बहाणा आहे. राहुलकडून मग पार्टी घ्यायची ना, कसे माझे अर्धे अर्धे
ए बाबा, डोकं मारशी त्याच्यात.
अर्धे अर्धे पैसे जातील ना, म्हणून ती प्लॅनिंग ऍक्च्युली. ए बाबा ये ना इकडे.
गेम गेम हो गया.
राहुल
तर मित्रांनो आता नयन भाऊ आणि राहुल भाऊ केक कापतायत, दोघांचा बर्थडे सेलिब्रेशन करतोय.
आणि पार्टी मध्ये राहुल भाऊ आणि नयन भाऊच देणार आहे. म्हणजे कसं
हा, दोघं म्हणजे एकत्र करून देतील. राहुलचा पण बर्थडे झाला होता त्या दिवशी, पण आम्हाला केक कापता आला नाही. आशिष भाऊ हॉस्पिटलमध्ये होते ना म्हणून
मी खूप हुशार आहे म्हणून 4 वाजल्यापासून मी राहुलला इथे बसून ठेवलाय. परत तू आलास तर पार्टीचे पैसे अर्धे अर्धे द्यावे लागतील.
आज. हो, पण शनिवारी एवढं नक्की की आशिषच्या घरी शनिवारी रात्री फुल धमाल होणार आहे.
आणि
तुम्ही बघू शकता नंतर तो ब्लॉग. कापा केक कापू शकता.
फक्त आशिषच्या मम्मीनी परमिशन दिली पाहिजे आम्हाला. चला आपण केक कापूया. कापू का?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Nayan, happy birthday to you Rahul.
Happy happy birthday Rahul. Rahul, राहुलचं नाव पण घ्या ना.
Rahul happy birthday Rahul.
नाईनचा वाढदिवस आहे आज म्हणून.
तर विकास
नाही तुझा जरी वाढदिवस असेल आम्हाला पार्टी दे.
बाबा आज काय स्पेशल आहे आपल्याकडे? तू माझा वाढदिवस आहे म्हणून काय घेऊन आलाय तू?
मी तुझ्या वाढदिवसानिमित्त हे लॉलीपॉप, चिकन चिल्ली आणले मस्त.
आणि कोबी कोण सांगेल?
हा, कोबी
हा, कोबी पण घेऊन आलाय. आणि आता पार्टी कुठे करायची आपण?
आणि केक तर पार्टी तू जिथे देशील तिथं.
कुठे नेशील तिथे? मी कृष्ण मुरारी हॉटेलमध्ये आमचे समोसे खायला नेईल, चालेल का तुला? चालेल का सांग?
नाही
हा, मग शिस्तीत सांग ना कुठे जायचंय ते. ग्रीन लीफला.
त्याला कुठल्या पण ढाब्यावर नाही.
राहुल काय बोलत होता माहिती आहे? राहुलचा एक सजेशन होता, भाई काय पण करायचं ना जलवा करायचा. बोल. राहुल बोलतोय डायरेक्ट की आपण ताज हॉटेलला जाऊ, 700-700 रुपयाची पावभाजी खाऊ आणि येऊ बोलतोय.
हा, नाही, ताज हॉटेलला जाऊ, मुंबई ताज हॉटेलला
चालेल, तसं पण चालेल, काय हरकत नाही.
हा, म्हणून तो त्याचा जसं सजेशन आला ना, माझ्या डोक्यात ट्यूब उठली की राहुलचा बर्थडे पण हे पण सांगायचं.
डायरेक्ट.
म्हणजे कसे 700-700 पहिला मला आता 5 जण आहे आपण समजा, 5 जण साधा पाचा 3500 मला भरायला लागले असतं ना, आता अर्धे राहुलचे होतील.
हो म्हणजे राहुलचा पण बर्थडे
हा,
नाही, मग फक्त तेच प्यायचं, चहा नाही प्यायची बोलतो का तिकडं.
चहा पण घ्यायची.
चहा पण पिऊ ना आता. चहा पण वहिनीला एवढी बनवायला लावली एवढ्या लेट, 9 वाजले तरी चहा का?
चहा व स्वखर्चाने प्यायची चहा.
ते चहाचा खर्च आशिष नाही नाही चहा चहा
पण आपण ताज हॉटेलमध्ये जाऊ, पण याचं काय, याला कसं न्यायचं?
मला व्हीलचेअर पाहिजे.
लेणार लेणार.
ताज ताज हॉटेलच्या
अरे ताज हॉटेल मध्ये घेतील का तुम्हाला पहिले ते बघा.
हे याला याला घेणार नाही, याला हाकलवतील तिकडून. व्हीलचेअर पाहिजे बोलतो,
ताज हॉटेलच्या बाहेर भिकारी.
तेवढे पैसे जमा.
ताज हॉटेलच्या बाहेर भिकारी बसेल तर पहिले वाटतं.
बाकी
ए, ए,
ताज हॉटेलच्या बाहेर हा राहील, ते भिकारी याला पैसे टाकतील भिकाऱ्याला, आणि तेवढाच आमचा तो पावभाजीचा खर्च आहे तो डबल होईल.
ए, तो सांगतो भिकारी नाही बसत. जर कुत्र्यांना एंट्री देऊ शकता ताज हॉटेलमध्ये तर मग याला काय नाही देऊ शकत?
काय आईने
आपली नेक्स्ट व्हिडिओ ताज हॉटेल मध्येच बनवली पाहिजे.
नाही खरं. Next plan Taj hotel.
Taj hotel
Taj hotel
बंद
next time.
गण्याच्या तर्फे 2000 रुपये, गण्याच्या तर्फे 2000 रुपये.
बंद कर, बंद कर आता लवकर. आपण लॉलीपॉप या, लॉलीपॉप खायला या मित्रांनो.
मित्रांनो या.
चला तर मग आता जरा आपण खाऊन घेऊया जे काय लॉलीपॉप आहेत ते पटापट.
हे शेजवान टाक ना याच्यात. आता आम्ही सगळेजण KFC आणायला चाललोय. प्रत्येकाने 200-200 रुपये कॉन्ट्रीब्युशन काढायचं ठरवलं आहे. आता आशिषचा तसा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे नयन त्याचं काम करतोय, तुम्ही बघू शकता.
तर हा आहे माझा नंबर. आणि तुझं कॉन्ट्रीब्युशन किती घ्यायचं आहे?
100 रुपये.
खोटा खोटा बोलतो गाईस. हे बघा, 100. ठीक आहे, चल तू आपला देस ना म्हणून तुझे 100 रुपये घेतो मी. अय, तुझे 200 पाठवले ना तुझे राहुल? ठीक आहे. हे बघा, आशिषचे 100 रुपये घेतलेत फक्त मी. बघ, पासवर्ड काय आहे?
दे मी.
अरे रॉंग पिन. सांग ना पासवर्ड.
नाही माहिती.
थांब जरा.
काय रे, डाळिंब आहे का? डाळिंब आहे.
ए पप्पू पास हो गया, पप्पू पास हो गया.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपला काम सक्सेसफुल झालं आहे.
तर गाईज, फक्त 100 रुपये घेतले आशिष कडून.
नयन भाऊने काम केलेलं आहे. आता तुम्ही थोड्या वेळाने बघा, आम्ही KFC आणतो, मग तुम्हाला पुढचा ब्लॉग मी कंटिन्यू करू.
तर आशिष असं दिलदार व्यक्तिमत्व आहे ज्याच्याकडून फक्त आम्ही 100 रुपये कॉन्ट्रीब्युशन घेतलाय, कारण की त्याच्या बिचारा तो पण अर्धा झालेला आहे सध्या, म्हणून त्याला आम्ही जरा अर्धा कॉन्ट्रीब्युशन घेतलं त्याच्याकडून. तर चला मित्रांनो.
ये सीन काट दिया जाए, ये सीन फिर से काट दिया जाए.
हे चला ना यार, चला, हे लवकर चला, निघा, चला.
यो बोलत, अरे उलट तुला हा आनंद झाला पाहिजे की पोरं येत आहेत, थोडं एंटरटेनमेंट आहे. पण प्रत्येक गोष्टी आपल्याला शिव्या घालत असतो.
चला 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 चले, चल चल, राहू दे, चल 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 चला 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 गाईज, चला.
चला चला
तर आम्ही जातोय आता KFC ला.
बांगडा.
बरोबर म्हणजे ए दाखव, आजीच्या समोर नाचून दाखव रे एकदा, आजीच्या समोर दाखव.
आजी आजी आजी, याचा आता लग्न करायचंय.
लग्न करा आमचा पोळ्या खावला ना मला.
हा पोळ्या.
ना आजी, त्याला कोणी पोरगीच नाही देत.
मला नाच. हा थांबा, नाच जुना करून आला मला आता.
हा आणतो आणतो.
हो हा ना, नाही आता लग्न करायचं आपल्याला आता.
आणि आता का
हा, बघितले त्याला पोरगी त्या पप्पांनी.
त्याच पण झालं माझं.
40 वर्षाची पोरगी आहे ती.
हा ना.
पोरगी दे ना, 40 वर्षाची पण ती पोरगी आहे.
लॉक लॉक खोलत नाही त्याचा.
न बोलता माझं लग्न कर बोलतो, लॉक नाही बोलत त्याला अजून.
ए बाबा
गणेश गणेश किती पैसे काढले सांग आपण?
आशीच्या मोबाईलमधनं आम्ही 1000 रुपये घेतलेले आहेत. त्याला काय या गोष्टीची खबर नाही, त्याला असं वाटलं 100 रुपये काढले.
भाई निसतं असतं, निसतं असतं.
असं नका करा, असं नका करा रे बिचारा.
आमच्या मित्रांमध्ये तुम्ही कधी पण हसल्याशिवाय जाणार नाही, एवढी गॅरंटी तुम्हाला.
त्याची
पब्लिक आम्हाला तेच सांगत असतं का भाई.
जसा इंदुलकर महाराज बोलतो तसं माझं भाषण ऐकून ऐकून झाल्यानंतर तुम्हाला 6 महिने तरी तो गॅरंटी देतो, हार्ट अटॅक येणार नाही. तसं आम्ही तुम्हाला गॅरंटी देतो. आमच्याबरोबर तुम्ही कधी पण येऊ शकता आणि आल्यावरती हसल्याशिवाय तुम्ही जाऊ शकत नाही. ही आमची मित्रांची हास्य जत्रा आहे,
भाई आणि किल्ल्यावर आमच्या जोडीला याल ना तर तुम्हाला समजणार पण नाही की किल्ला कधी आला. एवढी आमची Comedy मस्ती चालू.
ही आमची हास्य जत्राची पोरं आहे सगळे.
आगरी ट्रेकर्सची हास्य जत्रा.
हा बरोबर बरोबर, आगरी ट्रॅकर. आणि तू काय करणार?
विकास दादा आगे बढो. त्याला कोणीच ना बोलत रे, हम तुम्हाला साधे.
बिलकुल नाही, इच्छा नाही कोणाची.
साला गरिबांचा राहुल गांधी, गरिबांचा राहुल गांधी
त्याला तू त्या साईडला जा. ते नाही, इकडे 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 उभा राहा ना.
आता काय चालत जाणार का तिकडे?
कुठं तुझी गाडी? ती आहे ना? थांब, थांब. इथे आहे ना, मागे आहे ना, तू मागे आहे.
आहे. ए साहेबांसाठी गाडी घेऊन येता.
हा
अपक्ष उमेदवार विधानसभा.
थांब ना इथं, थांब ना.
साहेब आज फॉर्च्युनर नाही आणली,
फॉर्च्युनर जरा सर्व्हिस सेंटरला टाकले.
साहेबांची गाडी. हो ड्रायव्हर घेऊन ये लवकर गाडी. हा
सर्व्हिस सेंटरला लागले.
हो, स्विफ्ट सुझुकी नाही, इकडं आपला
कुठल्या? सुझुकीच्या.
पत्रकार मित्रांनो, तुम्ही जरा लांब व्हा ना, जरा साहेबांना डिस्टर्ब करू नका.
थांबा जरा गाडी येते,
जाऊ दे, जाऊ दे.
थांबा जरा गाडी येते, नाही तुमचे साहेब पण उडायचे कुठे.
थांबा साहेब, साहेब थांबा तुम्ही.
आपले जरा स्विफ्ट
ड्रायव्हर
ड्रायव्हर जाम कच्चा आहे साहेब तुमचा, कोणी मारायला आला तर पहिला मारून जाईल.
नाही नाही नाही, तसं नाही, तसं ते साहेब जेव्हा साहेब जातील तेव्हा ते आमचं काम होईल.
ड्रायव्हर काय कामाचे नाही तुमची, गाडी बंद पडते साहेब.
हो ते चेंज करू आम्ही. काय आज आम्हाला इमर्जन्सी.
अरे साहेब इकडं साहेब.
अरे कुठे दरवाजा?
साहेबांचा दरवाजा गाडीला.
साहेबांचा दरवाजा चुकीचा उघडतात,
ड्रायव्हरला गाडी नाही चालवत आहेत आणि आणि बॉडी गार्डला दरवाजा,
परत परत आलो.
बॉडीगार्ड मागे.
बॉडी गार्डला, ए राहुल, बॉडी गार्डला दरवाजा कुठे ते नाही माहिती. काय बोलतोय सांग साहेब, मारायचं अशा नाही. टाटा. अरे आता दाखव साहेब.
अरे
अपक्ष उमेदवार.
ऐ ते ब्राऊन मुंडे गाण्यात हायवे पूर्ण, इथं हायवे ना, इथं असेच ऍक्सिडेंट झालेला आहे. ठीक आहे, काय बोलशील याला?
काय हळू चालू.
मी राहुलला हे सजेशन देतोय की आपल्या मित्राची जी चुकी केली त्याने ती तू नको करूस, फक्त एवढेच मी त्याला ऍडवाइस देतोय.
हा ना, इकडे तो पिक्या गोव्याला गेलाय. हा ना, पिक्याला हार्ट अटॅक यायचा गोव्याला.
तर काय यो रुनवालचा रस्ता, ज्या रस्त्याने आमच्या मित्राचा घात केलाय, अशा या रस्त्याला आजपासून हे बॅरिगेट लावायचे का चिंगा?
आता पण इथे हा
बॅरिगेट लावायचे रस्त्याला,
बॅरिगेड्स ऑलरेडी लावलेले ते.
हा लावूया लावूया.
बंद करून टाकू ज्या रस्ते
यो रस्ता बंद करायचा आपल्याला मित्रांनो. इथं माझ्या आमच्या मित्राचा ऍक्सिडेंट झालाय.
हे आमचे अपक्ष विधानसभेचे
पण उमेदवार आहेत.
कार्यकर्ता नाही मी खरंच.
उमेदवार आहेत.
पण काही एक सांगू का, भांडणं झाली ना भांडणं, ड्रायव्हरला गाडी चालवतो नाही आणि बॉडीगार्डला दरवाजा कुठून खोलतो तेच ना माहिती.
पण एवढं आहे.
शेठ तुम्ही मारणार लवकर,
नाही तेवढं तर नाही, नाही तसं नाही. पत्रकार मित्रांनो, तुम्ही त्रास देऊ नका ना साहेबांना. एक तर साहेब इलेक्शनच्या ह्याच्यात एवढे थकलेले आहेत, कशाला त्यांना अजून त्रास?
तुमचे साहेब आयुष्याला थकलेले आहेत.
मग थकलेले आहेत माहिती आहे तुम्हाला, जरा थांबा ना. इलेक्शनचे कामं पडले साहेब आम्हाला.
पण इथं ड्रायव्हर मला वाटतं साहेबांना पहिलेच पोहोचवतील.
तुम्ही पत्रकार
विधानसभेत पोहोचण्याच्या अगोदर साहेब तुम्ही स्वर्गात पोहोचले तर कसं वाटेल तुम्हाला?
हो, पत्रकार मित्रांनो, तुमच्या मी पाया पडतो, पण असं आमच्या साहेबांना बोलू नका हो. ते जनतेच्या सेवेसाठी आहेत ते साहेब. विकास पाटील नाव त्यांचं, विकास पाटील.
तर भावा इथे साईडला लावून टाक KFC मध्ये.
हे जायचं रे,
KFCच्या समोर, KFCच्या समोर गाडी लावा.
साहेबांना एंट्री झाली पाहिजे. अरे यार पार्किंगच नाही इथे.
हे विकास नाही, ऐक ना मी काय म्हणतो,
पार्किंगला जागा नाही.
साहेबांची गाडी आले, विधानसभेचे अपक्ष उमेदवार, त्यांचे बॉडीगार्ड ज्यांना दरवाजाचा हँडल भेटत नाही. अरे लॉक आहे, लॉक आहे, लॉक आहे.
ते 2 मिनिट
साहेब या. साहेब आज KFCचा बिल भरणार आहेत. साहेब जीपेचा पासवर्ड माहिती आहे ना तुम्हाला?
हो माहिती आहे माहिती.
जरा साहेब, गाडीच्या समोर पण या, जरा ठोकतो तुम्हाला.
साहेब बोलून बोलून त्याला KFCचा बिल भरायला लागेल वाटतं.
हा बरोबर.
गण्या, गण्या लय हुशार आहे हा काय. ए गण्या, गण्या, साहेब बोलून बोलून KFCचा बिल भरायला लाव.
तो आता सक्सेस होणार नाही, थांबा जरा तरी.
आता याच्या पैशांना बंद कर पटकन कर आणि
गाईज, तुम्ही बघू शकता राहुलने जो पासवर्ड टाकलाय पिन जीपेचा, तो आम्हाला भेटलेला आहे आता, कारण की मी व्हिडिओ आलेली आहे त्याच्यात.
तुझ्या नाव
तर नेक्स्ट टाइम टार्गेट त्याच्यानंतर टार्गेट आमचा राहुल भाऊ.
चेंज change मी चेंज करणार, चेंज
मित्रांनो
चेंज चेंज होणार पासवर्ड, आज रात्री चेंज होणार.
आणि आजपर्यंत आम्ही कमीत कमी 4-5 हजाराचा स्कॅम केलेला आहे. आता पुढचा टार्गेट आमचा राहुल आहे.
Target next target Rahul Jagtap rider.
आता बघू किती किती पैसे त्याच्या अकाउंटमध्ये. पहिले बॅलन्स चेक आम्ही काय करतो, प्रत्येक वेळेला बॅलन्स चेक करतो आणि बॅलन्स चेक करून झाल्यानंतर आम्ही त्या हिशोबाने पैसे करतो. जर राहुल हा बँकेत कामाला आहे, कदाचित त्याच्याकडे जास्ती बँक बॅलन्स असेल तर जास्ती बँक बॅलन्स असेल तर याचा अर्थ नक्की की त्याच्यातनं आम्ही कमीत कमी 2,000 ते 3,000 रुपये काढणार.
तर मित्रांनो KFC घेऊन चाललोय. आता चाललो आम्ही आशिषकडे. मागाशी आमच्या आमदार साहेबांना होणार आहे धोका निर्माण होणार होता, म्हणून आम्ही आता ड्रायव्हर चेंज करतोय. बॉडीगार्ड चेंज नाही करू शकत कारण की एकच माणूस आहे.
ड्रायव्हर चेंज झाला आता तो.
हा, चला चला, आता येतो आम्ही. आमदार साहेब निघालेले, अपक्ष उमेदवार आहे आमचे.
बॉडीगार्ड साहेबांनी घे ना.
काय तुम्ही
चला साहेब,
कॅमेरा व्यवस्थित साहेबांना कोणी ठोकून जाईल ना.
साहेबांना प्रोटेक्शन द्या.
तर फायनली आमच्या कुठे गेले आमदार साहेब? आमदार साहेब वॉशरूमला गेले. आमदार साहेब, फ्युचर आमदार साहेब वॉशरूमला गेलेत आणि आम्ही आलोय आशिषच्या बेडरूम मध्ये परत. तर आशिष बाबा, तुझे 100 रुपये घेतले, तुला कसा वाटला?
वाईट वाटलं.
वाईट वाटेलच, कारण की तुझे 100च्या जागी आम्ही 1000 रुपये घेतले, एक शून्य जास्त टाकला.
एक शून्य जास्त टाकलं म्हणजे परत परत पाठव मला.
तर गाईज आता बघू शकता तुम्ही, आम्ही दोन आणल्यात, एक पॉपकॉर्न, हा एक पॉपकॉर्न, पॉपकॉर्न उघडला, थांब जरा बंद करू दे बघा. आणि हा एक बकेट कुठे गेला? बकेट काढ रे गणेश. पॉपकॉर्न चांगला लागतो का रे?
सोडून
अप्रतिम,
हे बघ, तुझा वाढदिवस आहे, तू खाऊ नको.
अप्रतिम बाबा.
बाई आला आला, आमदार साहेब आले.
साहेब चला तर मित्रांनो, आमचं सर्व खाऊन वगैरे झालंय. विकासाचा अजून बाकी आहे थोडा, तर जरा प्रचाराचं काम जास्त आहे म्हणून तो थोडा लेट करतोय.
हे खूप घे.
सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आम्ही जे काय बोलतो ना ते सर्व एक मस्ती पुरता.
थम्सअप दे ना गलास बाटली.
बाकी आमच्या मित्रांमध्ये खूप जिव्हाळा आहे आणि आम्ही एकत्र येतोच कारण की
तुला दे ना, त्याला दे ना.
आहे नाही खाली.
एकच एन्जॉयमेंट म्हणून. आता पण त्यांची भांडणं चालू आहेत, पण एक मित्र भेटले ना की पूर्ण लाईफ अशी रिलॅक्स वाटते एकदम, की आम्ही हा.
आगरी ट्रेकर्सची हास्य जत्रा आहे आमची.
आणि त्याच्यात मेन काय माहिती आहे का, हे जे मित्रांसोबत आम्ही 3-4 तास घालवतो ना, त्याच्यात बाहेरची दुनिया कुठंच आठवत नाही. मित्र आणि मित्र आणि मस्ती फक्त. सो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना, नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि गण्याचा हसणं आवडला असेल तर भाई एक कमेंट नक्की करा. बाय बाय, जय श्रीराम.